मित्रांनो, बाजारातून पैसा बनवायचा असेल तर एकच पर्याय आहे, तो म्हणजे बाजाराला वेळ द्यावा लागेल. बाजाराला जर वेळ दिला तर बाजार आपला पैसा बनवून देईल, परंतु तो वेळ आपण फंडामेंटल स्ट्रॉंग असलेल्या कंपनीत पैसा लावूनच दिला पाहिजे. परंतु आपलं होतंय काय की आपण बाजाराला वेळ द्यायला तयार नाहीत. आपण पैसा लावला की आपल्याला दुसऱ्या दिवशी शेअर वर गेलेला पाहिजे. माझा एक मित्र आहे, त्यांनी सांगितलं होतं की मलाही शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायची. त्याला मी अकाउंट ओपन करायला लावलं आणि एक शेअर घ्यायला लावला होता. तो शेअर घेतल्यानंतर मी म्हणलं त्याच्यातच पैसे लावत जा आणि जेव्हा तुझे पैसे 50,000च्या आसपास जातील त्यावेळेस आपण दुसरा शेअर मी तुला सांगतो, त्यावेळेस तो दुसरा शेअर आपण खरेदी करू. एक 8 दिवसानंतर मी त्याला फोन केला, किती शेअर घेतले, काय घेतले, तर त्यानं मला सांगितलं की मी शेअर घेतले होते परंतु ते मायनस होऊ लागले म्हणून ते विकून टाकले. इतक्या लवकर जर बाजारातून पैसे आपल्याला मिळवायची अपेक्षा असेल किंवा माझे पैसे मायनस व्हायलेत म्हणून जर मी टिकत नसेल तर बाजारातून आपण पैसा कमवू शकत नाही. तर बाजारातून पैसा कमवायचा असेल तर वेळ द्यावा लागेल, परंतु आपण वेळ देत नाही आणि नेमकं या संधीचा फायदा FII घेत आहे. FII त्याच कंपनीत खरेदी करत आहेत ज्या कंपन्या आज अंडरव्हॅल्यूड आहेत आणि आपण आपल्या व्हिडिओमध्ये त्या चर्चाही करत आहोत. त्या कंपन्यामध्ये FII खरेदी करत आहे आणि आपली पब्लिक ते शेअर विकत आहेत. हे दुर्दैव आहे की अजूनही आपल्याला बाजार समजत नाही. बाजाराला जर समजून घेतलं आणि वेळ दिला, मी सांगतो ना, आपला एक रुपयाही जाणार नाही. मला सांगा, FII कोटीनं पैसा लावत आहे आणि आपण 1000-500ची उदबत्ती आपली कुठं लावतोय? आपण 1000-500 लावणारे लोक आणि त्याच्यामध्ये आपण घाबरत आहोत आणि करोडो रुपये लावणारे FII असे शेअर खरेदी करत आहेत. परंतु हा विषय आपण पुढे बघणारच, कोणते शेअर आहेत, काय शेअर आहेत. तर चला आजचं मार्केट बघूया. आजचं मार्केट जवळपास पुन्हा फ्लॅट क्लोज आहे. 194 अंकाची वाढ आहे BSE सेन्सेक्समध्ये. निफ्टी 50 42 अंकानं वाढलेला आहे, 88 अंकानं निफ्टी बँक वाढलेला आहे. तर निफ्टी मिड कॅप 100 134 अंकाची घसरण आपल्याला पाहायला मिळते. सेन्सेक्स 194 अंकांनी वाढला. निफ्टी 25,250च्या वर बंद झाला. IT, bank, FMCG समभागामध्ये वाढ झालेली आज पाहायला मिळते. सेन्सेक्स नव्या शिखरावर. निफ्टी 13व्या दिवशी विक्रमी वाढ. गुंतवणूकदारांनी 48,000 कोटी कमवले. शेअर बाजारात नवीन नवीन विक्रम करण्याची प्रक्रिया सोमवारी 2 सप्टेंबर रोजीही सुरू राहिली. सेन्सेक्स आणि निफ्टी या दोघांनी नवीन उच्चांक गाठला. निफ्टी सलग 13व्या दिवशी हिरव्या रंगात बंद झाला, जी त्याच्या इतिहासातील सर्वात मोठी वाढ आहे. त्याचवेळी सेन्सेक्सही सलग 7व्या दिवशी हिरव्या रंगात बंद झाला. त्यामुळे गुंतवणूकदाराच्या संपत्तीत 4400 कोटी रुपयाची वाढ झालेली आहे.
बजाज फायनान्स आणि बजाज फिन्सर्व हे दोन्ही आज वाढलेले बघू शकता तुम्ही. बजाज फिन्सर्व 5% वाढला आहे. बजाज फायनान्स हे जवळपास 3-3.5% वाढलेला आहे. भागधारकांना बजाज हाऊसिंग फायनान्सचा IPOमध्ये विशेष कोटा मिळणार आहे. बजाज फायनान्स आणि बजाज फिन्सर्व शेअरमध्ये आज 2 सप्टेंबर रोजी जोरदार वाढ झाली. ट्रेडिंग दरम्यान कंपनीच्या शेअरमध्ये 5 टक्क्यांनी वाढ झाली. बजाज हाऊसिंग फायनान्सच्या इनिशियल पब्लिक ऑफरची म्हणजे IPOची तारीख ठरल्यानंतर ही वाढ झाली आहे. बजाज हाऊसिंग फायनान्सचा 6,500 कोटी रुपयाचा IPO पुढील आठवड्यात 9 सप्टेंबर रोजी बोलीसाठी उघडणार आहे. बजाज फायनान्स आणि बजाज फिन्सर्व हे दोन्ही बजाज हाऊसिंग फायनान्सचे प्रवर्तक आहेत. या बातमीनंतर NSEवर बजाज फिन्सर्वचे शेअर 4.43 टक्क्यांनी वाढवून 1862 रुपयावर पोहोचले. हा साठा गेल्या 3 दिवसापासून सातत्याने वाढत असून या काळात सुमारे 8 टक्क्यांनी तो वाढलेला आहे बजाज फिन्सर्व. तर बजाज फायनान्स शेअरमध्ये जोरदार वाढ झाली. आज NSEवर शेअरने 3.32 टक्क्यांच्या उसळीसह 7,439 रुपयाचा उच्चांक गाठला. हा साठाही गेल्या 6 दिवसापासून सातत्याने वाढत असून या काळात तो सुमारे 10 टक्क्यांनी वाढलेला आहे. बजाज फायनान्स 6,500च्या खाली आला होता. आपण व्हिडिओ पण बनवला होता की 6,500ला सपोर्ट आहे, त्याच्यानंतरचा नेक्स्ट सपोर्ट हा 6,250 होता. आणि बजाज फायनान्स अंडर व्हॅल्यूड कंपनी आहे, आपण घ्या म्हणूनही सांगितलं होतं, पण ज्यांनी घेतला असेल त्यांना आता फायदा दिसत असेल. बजाज हाऊसिंग फायनान्सच्या IPOमध्ये बजाज फिन्सर्व आणि बजाज फायनान्सच्या भागधारकांसाठी विशेष कोटा ठेवण्यात आला आहे. दोन्ही कंपन्या प्रवर्तक म्हणून वर्गीकृत आहेत. बजाज हाऊसिंगमध्ये बजाज फायनान्सचा 100% हिस्सा आहे, तर बजाज फिन्सर्वकडे बजाज फायनान्समध्ये 51.34 टक्क्याचा हिस्सा आहे. IPO असेल तर असा हा तुम्ही पहिल्याच दिवशी 100% नफा मिळवू शकता. उद्या 30 सप्टेंबर रोजी ह्याच्या हा लिस्ट होणार आहे. कोणता IPO आपण जो भरला होता तो IPO उद्या लिस्ट होणार आहे. प्रीमियर एनर्जी IPO हा उद्या लिस्ट होणार आहे. आणि प्रीमियर एनर्जीच्या इनिशियल पब्लिक ऑफर म्हणजे IPOची शेअर बाजारात मोठी एंट्री होऊ शकते. ग्रे मार्केटच्या संकेतावर विश्वास ठेवला तर IPO अंतर्गत शेअर मिळालेल्या गुंतवणूकदाराची संपत्ती, म्हणजे ज्यांना शेअर मिळालेले आहेत ते कमेंटमध्ये सांगू शकतात जर कुणाला शेअर मिळाले असतील. मी भरला होता पण मला काही मिळालेले नाहीत. ज्यांना मिळाले असतील त्यांचे आधीच संपत्ती जवळपास दुप्पट झाली असेल. म्हणजे सूचीबद्ध होण्यापूर्वी म्हणजे लिस्टिंग होण्यापूर्वी प्रीमियर एनर्जीचे शेअर ग्रे मार्केटमध्ये 111 टक्क्याच्या प्रचंड प्रीमियरवर व्यवहार करत होते. उद्या लिस्टिंगला कळेल की तो कुठं उघडतो ते.
अजून एक बातमी आहे, वरुण ब्रेवरेज पेप्सिकोच्या म्हणजे VBLच्या सर्वात मोठ्या बॉटलिंग भागीदारापैकी एक स्टॉक स्प्लिट करत आहे. कंपनीने जुलैमध्ये जाहीर केले होते की 5 दर्शनी मूल्याचा एक पूर्ण भरलेला इक्विटी शेअर प्रत्येकी 2 दर्शनी मूल्याच्या 2 पूर्ण भरलेल्या इक्विटी समभागामध्ये विभाजित करेल. कंपनीने 2 सप्टेंबर रोजी शेअर बाजारांना सांगितले की त्याच्या बोर्डाने 12 सप्टेंबर ही तारीख निश्चित, रेकॉर्ड डेट निश्चित केलेली आहे. म्हणजे 12 सप्टेंबरच्या अगोदर तुमच्याकडे जर VBLचे शेअर असतील तर 2 शेअरला 5 शेअर तुम्हाला मिळणार आहेत. जर तुमचे 2 शेअर असतील तर तुमचे ते 5 शेअर होतील, असं VBLनं जाहीर केलं आहे. तारीख आहे 12 सप्टेंबर. आता कोणते शेअर आहेत ज्याच्यामध्ये FII buying करत आहे? बजाज फायनान्स 7436वर आलेला आहे. 6500ला आपण व्हिडिओ बनवला होता, सांगितलंही होतं शेअर अंडर व्हॅल्यूड आहे, खरेदी करू शकता. 3.27% आज वाढलेला आहे. जवळपास 6430वर गेला होता, आज 7436वर आला आहे. म्हणजे 1000 रुपयाची वाढ ह्या 8-10 दिवसामध्ये कंपनीच्या शेअरमध्ये झालेली आहे. मार्केट कॅप 4,60,000 करोडचं बजाज फायनान्स मार्केट कॅप आहे, तरीही कंपनी ही मिड कॅपसारखी चालते, म्हणजे ग्रोथ हिची चांगली आहे. मागं 2-4 दिवसापूर्वी आपण व्हिडिओ बनवला होता की बजाज फायनान्सची ग्रोथ चांगली आहे. ही कंपनी विना टेन्शन आपला पैसा 10 वर्षात 10 पटपेक्षा जास्त बनवते आणि एवढाही पैसा बनवला तरी भरपूर आहे. स्टॉकचा पी 30चा, म्हणजे पी पण जास्त नाही. ROC 11.9, ROE 22.1, face value 2ची आहे, 20.9ची प्रॉफिट ग्रोथ आणि 54ची प्रमोटर होल्डिंग आपल्याला बघायला मिळते. इथं पाहिलं तर वारंवार मी ते सांगत असतो की मिडियन पीच्या खाली जर कंपनी मिळत असेल, 44.2चा मिडियन पी आहे, कंपनी त्याच्या खाली मिळत आहे आणि अशा वेळेस आपण गुंतवणूक केली तर आपला पैसा येणाऱ्या काही काळामध्ये पटीमध्ये बनवू शकतो आणि FII ह्याचा फायदा उचलत आहेत. करोडो रुपये लावणारे FII त्यांना अशा कंपन्या शोधून देणारे लोक आहेत, त्यांनी तसे नोकरीला ठेवलेत त्यांच्याकडे. मी तुम्हाला फ्रीमध्ये सांगत आहे की अशा कंपन्या खरेदी करा. एकतर आपल्याकडे पैसा जास्त नाही आणि चुकीच्या ठिकाणी लागू नये आणि अशा कंपनीमध्ये एकच शेअर का घेत नाही तुम्ही? तुम्हाला 7,000 लावायचे आहेत ना, तर एकच शेअर बजाज फायनान्सचा घेतला तरी फायदा होऊ शकतो. 1 रुपयाचे, 2 रुपयाचे, 10 रुपयाचे, 100 रुपयाचे शेअर घेण्यापेक्षा बजाज फायनान्सचा एकच शेअर घ्या. असं म्हणजे जास्त शेअर असूनही उपयोग नाही, कारण शेअर मार्केट हे टक्क्यावर चालत असतं. 1% वाढला तर तुमचे 100 शेअर असले तरी तेवढ्याच टक्के होणार आहे. किती पैसे लावले हे महत्त्वाचं आहे. तर बजाज फायनान्स तर आपण वारंवार सांगत असतो की मिडियन पीच्या खाली ट्रेड करत आहे, कंपनी घ्यायला पाहिजे, अंडर व्हॅल्यूड आहे आणि ही कंपनी जर पाहिल्याची हिची ग्रोथ एकदम चांगली आहे. सेल्स जर बघितले तर 5,392 करोडचे सेल्स आहेत, 58,000 करोडपर्यंत आलेत. नेट प्रॉफिट 898 म्हणजे जवळपास 900 करोडचं नेट प्रॉफिट 14,900 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे.
त्यामुळं सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ इथं आपल्याला चांगली दिसते. इथं उलट दिसत आहे. आपण काय करतो, इकडं वाढलेले आकडे असतील म्हणजे पळालेली कंपनी असेल आणि इकडं मायनस असतात, म्हणजे इथं वाढलेले आकडे असतील आणि इथं आपले कमी असतात आकडे, ती कंपनी आपल्याला आवडते. पळणारी कंपनी आपण बघायला बघतो आणि पळणारी कंपनी वर गेलेली असते आणि तिथून मग ती खाली येते, आपण तिथून लॉस बुक करून बाहेर पडतो. तर असं न करता ही उलट कंपनी प्रॉफिट इथं वाढलेला असूनसुद्धा इथं कंपनी चालली नाही. तर अशा संध्या असतात की अशा वेळेस आपण खरेदी करायला पाहिजे, कारण हा शेअर जो की 15,000 20,000चा आहे तो आपल्याला 7,000ला मिळत आहे. म्हणून येणाऱ्या काही काळामध्ये तो पटीमध्ये वाढणार आहे हे इथं आकड्यावर दिसत आहे. म्हणून असे शेअर हे आपण खरेदी केले पाहिजेत. इथं पाहिलं तर इथं बघू शकता की FIIची बाईंग झालेली आहे 21.8, 20.55 होतं ते 21.8 झालेली आहे, थोडं वाढलेलं आहे. पण पब्लिक जे आहे इथं तुम्ही बघू शकता, पब्लिक जे आहे 10.19 होतं तर 9.83 झालेलं आहे, म्हणजे पब्लिकनं विकलं आहे. आणि कदाचित मला शंका आहे की जेव्हा शेअर 6,500च्या खाली आला होता त्यावेळेस FIIनं बजाज फायनान्समध्ये खरेदी केलेली असावी, जी की आपल्याला आता पुढच्या महिन्यामध्ये जेव्हा सप्टेंबरचा क्वार्टरचा निकाल येईल त्यावेळेस आपल्याला कळेल की FIIनं बाईंग केली का नाही. तर निश्चितच FIIनं बाईंग केली असेल. हा जो 21.8चा आकडा आहे तो निश्चितच वाढून आला असेल, कारण FIIनं 6,500ला खरेदी केलेली असावी अशी मला शंका आहे. चार्ट बघा, सपोर्टवर खरेदी करणारे FII, मी सांगत असतो की सपोर्टवर खरेदी केली तर आपला फायदा होऊ शकतो. इथं FIIनं खरेदी केलेली असेल आणि आता 7,440वर आला आहे. अजूनही महाग नाही, अजूनही हा घेऊ शकतो, कारण हा शेअर जवळपास 3 वर्षापासून चाललेला नाही. 21चा जवळपास ऑगस्टपासून शेअर चालला नाही, आता 24चा ऑगस्ट संपलेला आहे, 3 वर्ष झालं शेअर चालत नाही, इथं सरळ दिसत आहे. त्यामुळे अजूनही ह्या शेअरमध्ये आपण खरेदी करू शकतो. पुढचा शेअर आहे जो आपण वारंवार चर्चा करत असतो, डीमार्ट. ही कंपनी आपल्याला डोळ्यानं दिसते, 4,998वर ही ट्रेड करत आहे. आज 1.43% वाढलेली आहे. डोळ्यानं दिसते म्हणजे डीमार्टला आपण जातो, तिथले प्रोडक्ट बघतो, ती कशी चालते हे बघतो, आपल्याला बिलिंग करायला किती टाईम लागतं हे सुद्धा आपण तिथं पाहत असतो. आणि पुढेही ही कंपनी चालणार आहे. 3,25,000 करोडचं मार्केट कॅप आहे. ही कंपनीसुद्धा आपल्याला 10 वर्षात 10 पटपेक्षा पैसा जास्त बनवून देऊ शकते. पी जर पाहिला तर 123चा आहे, ROC 19.4, ROE 14.5, face value 10ची, 10.7ची profit growth आणि 74.6ची प्रमोटर होल्डिंग पाहायला मिळते. इथंही तेच आपल्याला पाहायला मिळेल. वारंवार आपण चर्चा करत होतो, जवळपास 3,500 3500च्या आसपास कंपनी चालत होती. त्याही वेळेस आपण व्हिडिओ बनवला होता. मीडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत होती, 122 हा मीडियन पी आहे आणि कंपनी जवळपास आता तिथंच ट्रेड करत आहे. अजूनही संधी गेली नाही, कारण EPS म्हणजे प्रॉफिट कंपनीचे चांगले वाढलेले आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत.
इथं जर सेल्स बघितले तर मार्च 2013पासूनचे आपण सेल्स बघू शकतो. 3341 करोडचे सेल्स आहेत, ते 52,000पर्यंत आलेले आहेत आणि नेट प्रॉफिट 94,000 करोडचं ते आता 2651 करोडपर्यंत घेऊन आलेले आहेत. 94 करोडचं 2651 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. इथं सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ आपल्याला डबल डिजिट आणि चांगली पाहायला मिळते. आणि इकडं जर पाहिलं तर रोजच्या सारखं म्हणजे दरवेळेस आपण जे सांगतो की इकडं शेअर चाललेला आहे, प्रॉफिट वाढलेला आहे, पण इथं शेअर चाललेला नाही, ती आपल्याला संधी होती. तर अशा शेअरमध्ये गुंतवणूक केली तर आपला फायदा होऊ शकतो. रिझर्व जर बघितलं तर कंपनीचं रिझर्व आहे 18,000 करोड आणि कर्ज फक्त 592 करोडचं कर्ज कंपनीवर आहे. इथंही बघू शकता FIIनं खरेदी केलेली आहे. इथं FII बघू शकता 9.22, मागच्या क्वार्टरला 8.26, त्याच्या अगोदर 7.96, 7.37, 7.67, तर FII 9.22पर्यंत आलेले आहे. आणि पब्लिक 8.50 होती तर 8.09 झालेली आहे. 8.87 होती तिथून 8.50 झाली, 9.41 होती 9.87 झाली. म्हणजे हळूहळू पब्लिक शेअर विकत आहे. आपल्याला दम निघत नाही, आपण धीर धरू शकत नाहीत. म्हणून मी सांगत असतो की श्रद्धा आणि सबुरी ठेवा, शेअर निश्चित आपल्याला परतावा देणार आहे. करोडो रुपये FII ह्याच कंपन्यात लावत आहेत आणि आपण हे शेअर विकून टाकायला लागलो. आणि आपण कधी खरेदी करू? हा शेअर जेव्हा 7,000 8,000 जाईल त्यावेळेस आपण खरेदी करू, त्यावेळेस ते विकून टाकतात. म्हणजे आपण कधीही नुकसानीमध्येच राहणार. तर असं न करता अशा वेळेस शेअर खरेदी केला पाहिजे, होल्ड करायला शिका, सोल्ड नका करू, तो होल्ड करा. चार्ट बघा, सपोर्टवर कंपनी आपण होती त्यावेळेस ही चर्चा केली होती. आता कंपनी रेजिस्टन्सजवळ आलेली आहे आणि तिथं कंपनी बऱ्याच दिवसापासून ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. चार्ट हा विकली आहे, तर जवळपास 2 महिन्यापासून कंपनी तिथं ट्रेड करत आहे, म्हणजेच तिला खाली यायचं नाही, ब्रेकआउट द्यायची तयारी कंपनी करत आहे असं चार्टवर दिसत आहे. पुढची कंपनी बघू. पुढची कंपनी आहे वारंवार आपण चर्चा करणारी ॲस्ट्रल, 1920वर ट्रेड करत आहे. आज जवळपास फ्लॅट क्लोजिंग म्हणायला हरकत नाही. ही कंपनीचं मार्केट कॅप 51,500 करोडचं आहे. कोणाला जर घर बांधकामामध्ये जे इन्फ्रामध्ये जे गुंतवणूक करायची असेल तर ही कंपनी त्याच्यासाठी एकदम चांगली आहे, कारण ह्या कंपनीचा पोर्टफोलिओ डायव्हर्सिफाईड आहे. या कंपनीकडे भरपूर प्रोडक्ट आहेत जे की घर बांधकामासाठी वापरले जाणार आहेत. तर पी जर पाहिला तर 94.6चा, ROC 23.2, ROE 18, face value 1ची, 13.8ची profit growth, 54ची promoter holding पाहायला मिळते. EPS ह्याही कंपनीचे वाढलेले आहेत. बघू शकता मिडियन पीच्या जवळ कंपनी आलेली आहे. एक 92.8 हा मिडियन पी आहे. ह्या कंपनी जर पाहिलं तर ही कंपनी जवळपास आपल्याला कर्जमुक्त असलेली ही पाहायला मिळते, म्हणजे ही चांगली गोष्ट आहे. आणि सेल जर पाहिले तर मार्च 2013पासूनचे सेल्स आपण बघू शकतो. 802 करोडचे सेल्स हे 5742 करोडपर्यंत आलेत आणि 61 करोडचं प्रॉफिट हे 546 करोडपर्यंत आलेलं आहे.
सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ इथं आपल्याला चांगली डबल डिजिट पाहायला मिळते. इथं कंपनी चालली नाही आणि अशी कंपनी आपण खरेदी केली पाहिजे. 3 वर्षात 7% आणि चालू वर्षामध्ये 0%, म्हणजे कंपनी आपल्याला नंतर चालल्यानंतर इथं प्रॉफिट आपल्याला कितीतरी पटीनं आपलं वाढलेलं पाहायला मिळेल. रिझर्व बघू शकता, 3161 करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 119 करोडचं कर्ज आहे. इथं शेअर होल्डिंग पॅटर्नमध्ये आपण बघू शकतो की FIIनं खरेदी केली की नाही, तर 22.48 FII झाला आहे. मागच्या क्वार्टरला 21.22 होतं, त्याच्या अगोदर 19.79, त्याच्या अगोदर 18.50, त्याच्या अगोदर 15.65 आणि त्याच्या अगोदर 13. म्हणजे कंटिन्यू 6 क्वार्टरपासून म्हणजे 1.5 वर्षापासून FII हा शेअर खरेदी करत आहे आणि आपण तिथून शेअर विकत चाललो आहोत. आपण 10.96वर आलेलो आहोत. म्हणजे पब्लिक शेअर विकायला लागली, FII खरेदी करायला लागली आणि हा शेअर जेव्हा पैसा बनवून देईल तेव्हा पब्लिककडे तो शेअर नसेल. तर असं व्हायला नको. हेच शेअर आपण सांगत असतो आणि हे शेअर जर आपण खरेदी केले नाही तर आपलं नुकसान होईल. आपण पळणाऱ्या शेअरच्या मागं लागण्यापेक्षा जे अंडरव्हॅल्यूड आहेत अशा शेअरमध्ये खरेदी केली तर आपला फायदा होऊ शकतो. चार्ट जर बघितला तर ब्रेकआउट झालेला आहे इथं आणि तिथं कंपनी ट्रेड करत आहे. तर ही संधी आहे, अजून वरून आपल्याला बरंच डिस्काउंट मिळत आहे, आताही खरेदी करू शकतो, कंपनी चांगली आहे. मित्रांनो, व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे. ह्याच कंपन्या घेऊन लोक श्रीमंत होणार आहेत. तुम्ही इतर कंपन्या शोधण्यापेक्षा ह्या कंपन्यातच पैसा लावू शकता. कोणताही कॉल किंवा टिप्स नाही, पण तुम्ही ह्या कंपन्याचा अभ्यास करा आणि नंतर ठरवा खरेदी किंवा विक्री करायचं का नाही. तर व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ चांगला वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.